Dahi Handi उत्सवादरम्यान एका गोविंदाचा मृत्यू झालाय. मानखुर्द बाल Govinda पथकाच्या या 32 वर्षांच्या जगमोहन शिवकिरण चौधरी याचा मृत्यू झालाय. या Dahi Handi उत्सवादरम्यान एका गोविंदाचा मृत्यू झालाय. मानखुर्द बाल Govinda पथकातील एका गोविंदाचा मृत्यू झाल्याची बातमी सध्या समोर येते. या उत्सवाच्या आनंदावर विरजण पडेल अशी ही बातमी आहे, कारण या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, सध्या काय स्थिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की या एकूणच दहीहंडीच्या थरारामध्ये एका गोविंदाचा मृत्यू झाला असल्याची माहिती सध्या प्रशासनाकडून मिळालेली आहे. एकूण जर बघितलं तर पूर्ण दिवसभरामध्ये जवळपास 40 जास्त Govinda जखमी झालेले आहेत. त्यांचा इथवर उपचार करून त्यांना सोडण्यात देखील आलेला आहे. मात्र मानखुर्द येथील Govinda पथकातील एका गोविंदाचा मृत्यू झालेला आहे. थर लावताना वरून खाली झाला असल्याची प्राथमिक आहे. शताब्दी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी त्याला मृत म्हणून घोषित करण्यात आलं.
नक्कीच वैदेही, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतो, ही खरं तर दुःखद बातमी म्हणावी लागेल, कारण 32 वर्षाच्या जगमोहन चौधरीचा या उत्सवादरम्यान मृत्यू झालाय. Dahi Handi पथकातील एका गोविंदाचा मृत्यू झालाय. मानखुर्द बाल Govinda पथकातील हा Govinda होता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.